Ladki Bahin योजनेचा लाभ 14,298 पुरुषांनी घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तब्बल 21 कोटी 44 लाख रुपयांवर या लाडक्या भावांनी डल्ला मारलेला आहे. तर हा घोटाळा नेमका कसा झाला याबाबत अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. मात्र सरकार हे 21 कोटी रुपये परत वसूल करणार का असा देखील सवाल आता विचारला जातोय.
लाडकींचे पैसे भावांनी हडपले. लाडक्या भावांचाही पैशांवर डल्ला. 14,000 पुरुषांकडून योजनेचा लाभ. गरीब महिलांना सन्मानानं जगता यावं यासाठी तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली. इतर योजनांप्रमाणेच आता या योजनेचाही गैरफायदा घेणं सुरू झालंय. लाडक्या बहिणींचे पैसे भावांनी हडपलेत. थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय. पुरुषांना मिळालेल्या रकमेचा आकडा 21 कोटींहून अधिक आहे. या पुरुषांना योजनेमध्ये कुणी आणलं, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला कसा मारला, याला जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न आता निर्माण केले जात आहेत. या मुद्द्यावरून आता विरोधकांनी सरकारला घेरायला सुरुवात केली आहे. 14,298 पुरुषांकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यात आला. तब्बल 10 महिने पुरुषांनी या योजनेचे पैसे घेतले. पुरुषांना 21 कोटी 44 लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं. योजनेच्या लाभार्थ्यांच्या छाननीमध्ये हा सर्व प्रकार उघड झालाय. योजनेतील 2,36,000 लाभार्थ्यांच्या नावांबद्दल संशय व्यक्त केला जातोय. महिलांची नावं देऊन पुरुषांनी लाभ घेतल्याची शक्यता वर्तवली जातीये. दरम्यान मतं मिळवण्यासाठी सरसकट पैसे दिले गेले आणि त्यात गैरफायदा झाला असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी केलाय. तर अशा पुरुषांवर गुन्हा दाखल व्हायला हवा असं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय.
मतासाठी त्यावेळेस केलेली योजना आहे. आता तिच्यातले लूपहोल्स समोर येत आहेत. नियम कायदे त्यावेळेसही होते, परंतु ते पाळले गेले नाही. सरसकट मताच्या प्रलोभनाने सगळे फॉर्म स्वीकृत केले आणि त्यात आता पुरुषांचे झाले असं तुम्ही सांगताय. सरकारने जर पुढे आणलं असेल तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी गंभीर आहे. आता याच्यातून कोणाला वसूल करावं न करावं, अधिकाऱ्यांनी नीट फॉर्म भरले नाही भरले, या सगळ्या गोष्टी तर चौकशीच्या आहेत.
चुकीच्या पद्धतीने जे आमच्या लाडक्या बहिणीने घेतले आहे त्याबद्दल सरकारची भूमिका क्लिअर आहे की वसूल करणार नाही. पण त्या महिलांच्या पैसे जर भावांनी घेतले असेल किंवा व्यक्तीने घेतले असेल, पुरुष व्यक्तींनी, तर गुन्हाही दाखल केला पाहिजे.
आणि पैसे वसूल केले पाहिजे.
सरकारनं चुकीच्या पद्धतीनं राबवलेल्या योजनेमुळे सर्वसामान्य जनतेचे पैसे गेल्याची टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी केली आहे. तर असं काही झालं असेल तर कारवाई केली जाईल असं मंत्री छगन भुजबळांनी म्हटलंय.
दुर्दैव आहे, महाराष्ट्रामधल्या सरकारी तिजोरीवर आपल्या निवडणुकीच्या संदर्भातून निर्णय घेत असताना चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीने योजना राबवली आणि त्याचा फटका आणि त्याचे पैसे हे सर्वसामान्य माणसाचे गेलेले आहेत. आता तर पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. म्हणजे यंत्रणा किती पोखरलेली आहे, किती भ्रष्टाचारामध्ये या ठिकाणी धाडस वाढलेला आहे, सरकारची भीती राहिली नाही, हे चित्र आपल्याला समोर दिसतं.
त्या पुरुषांनी महिलांची नावं पुढे करून त्यांनी घेतली की काय काय कसं आहे हे सर्व पाहावं लागेल. असं आहे की त्याच्यावर ताबडतोब मला काय सांगता येणार नाही, परंतु जर काय असं असेल तर ते चौकशी करतील. आणि पुरुषांनी असं पुरुषांना मिळणं शक्य नाही. पुरुषांनी काय महिलांना पुढे करून काय केलं असेल आणि चुकीचं काय केलं असेल तर शेवटी आपल्या घरातल्या महिलांचा फॉर्म सुद्धा पुरुषच भरणार आहेत, पण त्यांच्या नावाने भरला का महिलेच्या नावाने भरला आणि जो चुकीचा भरला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये उपलब्ध असलेल्या डेट्याची पडताळणी केली असता आणखीनही काही गंभीर बाबी समोर आल्यात. त्यामुळे आता या अपात्र पुरुषांना देण्यात आलेले पैसे सरकार परत घेणार का आणि हो तर कधी घेणार असा प्रश्न विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.